नमस्कार खवय्ये, ज्योतिष किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर बऱ्याच प्रकारच्या उसळ तुम्ही खाल्ल्याच असतील. तर आपण इथे आता हिरव्या मटार आणि काजूची उसळ बघणार आहोत. तर जास्त वेळ न दवडता तर चला बघूया काय साहित्य लागणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी मी काजू घेतलेले आहे. अर्धा तास मी गरम पाण्यामध्ये हे भिजत घातलेले होते. एक वाटी हिरवे मटार घेतलेले आहे. पाण्यामध्ये थोडेसे मी 5 मिनिटं उकळून घेतले होते. अर्धा वाटी इथे कोथिंबीर घेणार आहोत. 3 इथे मी कच्चे टोमॅटो वापरलेले आहे. इथे लाल टोमॅटो आपल्याला वापरायचे नाही आहे. कच्च्या टोमॅटोची ही उसळ खूप छान लागते चवीसाठी. गार्निशिंगसाठी मी इथे थोडेसे काजू घेतलेले आहे. 3 चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. तर सर्वप्रथम आपण भाजीसाठी एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपण हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. त्यानंतर लसूण, कोथिंबीर इथे आपल्याला जास्त लागणार आहे, कारण आपण ही एक वेगळ्या प्रकारची उसळ तयार करणार आहोत. यामध्ये लाल तिखट आपण वापरणार नाही आहोत. तर कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर इथे मी थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. कच्चे टोमॅटो आपण जे घेतले होते तेही कापून यामध्ये मी टाकून घेणार आहे. कच्चे टोमॅटो आपण इथे वापरणार आहोत, त्यामुळे चव या उसळीची खूप अप्रतिम लागणार आहे, खूप छान चव लागते. तर हे टोमॅटो आता यामध्ये मी कापून टाकून घेणार आहे. भिजवलेले काजू जे होते त्यातले 5 ते 6 काजू आपण यामध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही बनणार आहे त्याला थोडासा घट्टपणा यामुळे येईल. तर याची आता आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बारीक पेस्ट आता आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा ह्या प्रकारे. तर इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. एक बाजूला मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली होती, त्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत आणि गार्निशिंगसाठी जे काजू ठेवलेले होते ते आपल्याला इथे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही वापरले नाही तरीही चालेल. तर काजू आपले आहे ते ब्राऊन झालेले आहे. तर त्यानंतर आपण यामध्ये फोडणी देऊन घेणार आहोत. तर इथे आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे आहे. त्यानंतर आपण इथे हिंग टाकून घेणार आहोत. हिंग टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर तयार केलेली पेस्ट आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.
पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला जो हा मसाला आहे परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तो परतून घ्यायचा आहे. साधारण 4 ते 5 मिनिटं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. वेगळ्या प्रकारे ही ग्रेव्ही तयार केल्यामुळे भाजी अप्रतिम लागते चवीसाठी. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ह्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. येथे आपण कच्चे टोमॅटो वापरल्यामुळे या उसळीची चव खूप भन्नाट लागणार आहे. तर मसाला आपला इथे छान प्रकारे परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आपण काजू आणि मटार होते ते टाकून घेणार आहोत. काजू भिजवल्यामुळे आणि मटार थोडेसे उकळून घेतल्यामुळे भाजी शिजायला आपल्याला या बिलकुल वेळ लागत नाही. पटकन भाजी शिजते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर ही आपण आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यामध्ये इथे मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. गरम पाणी मी इथे वापरलेलं आहे. थोडीशी दाटसरच आपल्याला ही उसळ बनवायची आहे. जास्त पाणी वापरलं तर पातळ जास्त होईल आणि चवीलाही चांगली लागणार नाही. 3 ते 4 लोकांसाठी आरामशीर ही उसळ होते. तर चवीनुसार यामध्ये आता मी 1 चमचा साखर टाकलेली आहे. 10 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून ही शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपली ही जी उसळ आहे मस्तपैकी शिजली गेलेली आहे. हे बघा, छान प्रकारे आपली उसळ जी आहे शिजली गेलेली आहे आणि पाणीही प्रमाणामध्ये झालेलं आहे. जास्त पातळ केली तर ती चविष्ट लागत नाही.
भाजी आपली इथे आता शिजली गेली आहे. गॅस बंद करूया आणि 5 मिनिटांसाठी आपण इथे भाजी झाकून ठेवूया, जेणेकरून ती व्यवस्थितपणे मुरली जाते. हे बघा, आता 5 मिनिटांनंतर भाजी आपण आता एका बाउलमध्ये सर्व करूया.
या साहित्यामध्ये 3 ते 4 लोकांसाठी आरामशीर ही उसळ बनते. डब्यालाही तुम्ही एक वेगळा प्रकार म्हणून नेऊ शकता. जर जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर दिसायलाही अप्रतिम दिसते की नाही उसळ, आणि चवीलाही खूप भन्नाट लागते. नक्की तयार करून बघा. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.